नमस्कार स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये भारताची अवकाश संशोधनातील गरुड झेप या संदर्भात सालानुसार आपण पाहणार आहोत. 1961 थुंबा येथून भारताचा पहिला संशोधक अग्निबाण आकाशात सोडला. 1962 डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या अध्यक्षतेखाली Indian National Committee for Space Research INCOSPARची स्थापना. ही समिती टाटा मूलभूत संशोधन केंद्राची TIFR घटक होती. 1969 साली INCOSPARचे रूपांतर ISRO म्हणजे इस्रोमध्ये झालं, म्हणजे इन्कोस्पारचं रूपांतर इस्रोमध्ये झालं. 1962ला इन्कोस्पारमार्फत केरळमधील थुंबा येथे थुंबा इक्वेटोरियल लॉन्चिंग सेंटरची म्हणजे TERLची स्थापना झाली. पुन्हा 1969 थुंबा येथून रोहिणी 75 या स्वदेशी बनावटीच्या अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण झालं. 15 ऑगस्ट 1969 डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या प्रेरणेतून कर्नाटकातील बंगळुरू येथे भारतीय अवकाश संशोधन संस्थेची म्हणजे इस्रोची स्थापना. 1972 स्वतंत्र अवकाश विभागाची स्थापना. 1967 साली अहमदाबादजवळील जोधपूर टेकरा येथे देशांतर्गत डोमेस्टिक उपग्रहीय दूरसंचार भूकेंद्र स्थापना. 1970 आर्वी पुणे येथे आंतरदेशीय दूरसंचार केंद्र स्थापन. आंध्र प्रदेशातील नेल्लोर जिल्ह्यात श्रीहरिकोटा येथे प्राध्यापक सतीश धवन उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे सध्या कार्यरत. भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट 19 एप्रिल 1975 रोजी कॉस्मॉस TM3M प्रक्षेपकाद्वारे आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह सोव्हिएत रशियाच्या मदतीने अवकाशात. भास्कर 1 1979 साली भारतानं सोव्हिएत युनियनमधून हा उपग्रह प्रक्षेपित केला. यामुळे समुद्र विज्ञानात प्रगती झाली. भास्कर 2 1981 साली सोव्हिएत युनियनमधून हा उपग्रह प्रक्षेपित झाला. ॲपल इस्रोने ॲपल APPLE इस्रोने संपूर्णतः भारतात बनवलेला भारताचा पहिला दूरसंचार उपग्रह 19 जून 1981 रोजी फ्रेंच गियाना येथून प्रक्षेपित केला. ॲपलमुळे शिक्षण क्षेत्र तसेच आपत्कालीन दूरसंचार सेवा सुधारण्यास मदत झाली. असे हे थोडक्यात भारत अवकाश संशोधनातील गरुड झेप. धन्यवाद.